काल दिनांक सतरा रोजी झालेल्या गुन्ह्याबाबत दाखल झालेल्या गुन्ह्याबाबत आज दिनांक अठरा रोजी पी एस I Kokate साहेब व त्यांचे सहकारी संस्थेच्या कार्यालयात पंचनामा करण्यासाठी आले असताना कुठलेही दस्तावेज त्यांना आढळून आलेले नाहीत. त्यांनी स्वतः पंच बोलवून कपाटाची खुलणी कपाट खोलून जे दप्तर ठेवतात तिथे ते ठेवलं असताना तिथे त्यांना आढळून आलेलं नाही. सर्व पंच लोकांच्या समोर त्यांनी समक्ष पूर्ण इमारतीची पाहणी केली असता कुठेही त्यांना दस्तऐवज आढळून आलेले नाही. असं वाचनालयाच्या पूर्ण ग्राउंडमध्ये आम्ही आज पाहिलं. त्याच्यानंतर सदर गुन्ह्यासंदर्भात बोलायचं म्हटलं तर कधीपासून आम्ही त्यांना मागणी करत होतो की तुम्ही आम्हाला प्रोसिडिंग दाखवा. आठ संचालक, बाकी सभासद पण त्यांना मागणी करत होते, पण ते नेहमी याविषयी टाळाटाळ करत होते. आणि मी काल त्यांचा बाईक ऐकला, त्यांनी सांगितलं की ते हास्यास्पद आहे. तर हास्यास्पद कसं काय इतकं जर चालू आहे तर मग तुम्हाला दाखवायला अडचण काय? सर्व आठ संचालक, अकरापैकी आठ संचालक तुमच्या विरोधात आहे, ते तुम्हाला मागताय की आम्हाला तुम्ही दाखवा. आणि सभासदही अनेक सभासदांची आमच्याकडे मागणी आहे की ते त्यांच्याकडनं पहा सर्व, कारण की दुकाना ज्या बालवाडी त्यांनी बंद केली ती बालवाडीच्या चार खोल्या त्यांनी परस्पर त्यांच्याच परिवारामध्ये ठेवून घेतल्या. अजून मागे अनेक दुकानी जे आहेत त्यांनी त्यांच्या परिवारात ठेवून घेतल्या आणि अनेक लोकांना त्या पद्धतीने ब्लॅकमेल करून परत त्या बाकीच्या दुकानी त्यांच्या परिवारात ठेवण्यासाठी ते हे सर्व प्रकार चालू होता इथे. आणि त्या सर्व लोकांनी माझ्याजवळ कंप्लेंट केल्यामुळे मी कर्मचाऱ्यांना विचारलं तर कर्मचारी म्हटला एक की मला माझा अठरा हजाराचं व्हाउचर काढतात, माझ्या बँकेत खात्यात अठरा हजार टाकतात, प्रत्यक्षात मला बारा हजार देतात. असे अनेक कर्मचाऱ्यांच्या कम तक्रारी होत्या. त्याच्यामुळे आम्ही शेवटी आम्हाला नाईलाजास्तव आमच्या अध्यक्षांना फिर्याद दाखल करावी लागली. त्यांनी फिर्याद रीतसर दाखल केली, त्यानुसार आज रीतसर पंचनामा झालेला आहे. आता पुढे पाहू काय काय होतं. सत्तावीस तारखेला सर्व त्यांनी आमच्यावर अविश्वास दाखल केलेला आहे, माझ्यावर आणि जगनदादावर. आम्ही त्यांना हेच कारण विचारलं की अविश्वास दाखवण्याचं कारण काय? अविश्वासासाठी सर्व लोकांना ओपन मतदान करावं लागणार आहे. इतक्या लोकांना तुम्ही वेढीस धरताय तर ठीक आहे, काही अडचण नाही, सत्याची बाजू सत्य राहील. अविश्वासामध्ये काय जे काय व्हायचं दूध का दूध आणि पाणीचं पाणी होणार आहे, परंतु आम्ही अविश्वासाला सामोरे जाणार आहे. सत्तावीस तारखेला त्यांनी आमच्यावर अविश्वास दाखल केलेला आहे. आम्ही त्यांना कारण विचारले, तुमच्या विरुद्ध तरी कारण आहे, म्हणजे हिशोब विचारणं जर आमच्या हिशोबाने तुमच्या हिशोबाने जर गुन्हा असेल की आम्ही हिशोब विचारला म्हणून तुम्ही आमच्यावर अविश्वास टाकून दिला, एवढ्याशा कारण असतो. आम्हाला सांगितलं असतं की माझ्याकडे हिशोब नाही किंवा काय नाही, पण आम्ही हिशोब विचारला म्हणून आमच्यावर विश्वास दाखवला. आणि आता सर्व सभासदांना म्हणताय की आमच्या बाजूने उभे राहा. आता सभासदांना सर्व जामनेरकरांना माहिती आहे पारस ललवाणी काय आहे, जगनदादा काय, हे सर्व जामनेरकरांना काही आम्हाला काही कोणाला सांगण्याची गरज नाही. आमचा स्वभाव काय, आम्ही कसे वागतो आणि काय आमची वागणूक आहे ही सर्व शहरात परिचित आहे. त्याच्यामुळे आम्हाला अविश्वासासाठी मला तरी वाटतं की आम्हाला समोर जाण्यासाठी काही एक अडचण नाही आहे. आम्ही त्या दिवशी अविश्वासाला सामोरे जाऊ आणि जे काय असेल दूध का दूध आणि पाणीचं पाणी होऊन जाईल सत्तावीस तारखेला.
लेटर.
कोण? त्यांच्या समक्ष त्यांचं पण जे
वाचनालयात
मग टाकून
हे काय
त्यांचं पण
एक टेबलवर ठेवा तिथं.
ते पुस्तक द्या तुम्ही. ये सगळं तिथे बाजूला ठेव, बाजूला ठेव तिथले इथे. घे. इकडे इकडे इकडे. ते इथे ठेवा ना, इथे ठेवा. हे घे. तुम्हाला हात लागू लागले. आता इथे राहा. तू हात.
मी पहिल्यांदा मी याच्यात तुम्ही तुमचं नाव सांगायचं, तुम्ही तुमचं नाव सांगायचं, पण पण तुम्ही तुमचं नाव सांगायचं, पंच क्रमांक दोन तुम्ही तुमचं नाव सांगायचं. चालू झालं. मी P S I Ashok Kokate, नेमणूक Jamner police station. Jamner police station गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन कंसात दोन, साठ, तीनशे सोळा कंसात दोन, तीनशे सोळा कंसात चार प्रमाणे फिर्यादी जगन्नाथ दयाराम लोखंडे, राहणार नगरपाल नगरखाना Jamner, जिल्हा जळगाव यांनी एफ आय आर दाखल केली होती. त्याप्रमाणे ते आज गुन्हा घडले ठिकाणी गुन्ह्याची हकीकत, त्याचप्रमाणे गुन्ह्याचं घटनास्थळ दाखवत आहे. साक्षी फिर्यादी
जगन्नाथ दयाराम लोखंडे,
पंच क्रमांक एक,
राजीव धनराज कोठारी,
पंच क्रमांक दोन
शिवाजी नामदेव शिंदे.
शिंदे. ठीक आहे.
फिर्यादी अ, जगन्नाथ दयाराम लोखंडे यांच्या सांगण्याप्रमाणे अ, ज्या या गुन्ह्यामधील जे आरोपी आहेत त्यांनी ज्या कपाटामधून अ, संस्थेचे प्रोसिडिंग बुक, सभासद नोंदी रजिस्टर, जमा चालू पावती पुस्तक, त्याचप्रमाणे इतर काही जे रजिस्टर होते ते घेऊन गेला असं त्यांचं म्हणण्याप्रमाणे सदरचं हे लोखंडी कपाट आहे. लोखंडी कपाटाला अ, कुलूप लावलेलं आहे. तर या ठिकाणी आम्ही
हां.
कपाटाची चावी उघडण्यासाठी आम्ही या ठिकाणी चावीवाले यांना बोलवलेलं आहे. त्यांच्या मदतीने आम्ही लोखंडी कपाटाचं कपाट उघडून त्यामध्ये कोणते दस्तऐवज ठेवलेले आहेत का त्याची पाहणी करत आहे. बंद करत चालू करतो.
खोलू.
चार मिनिट झालं का बंद करणार.